14 वर्षांनंतर न्याय, गणेश फुके खून प्रकरणातून दत्ता मोडक व भावांची निर्दोष मुक्तता. पुसद येथील सन्माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती मखरे मॅडम यांनी आज दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी बोरी खुर्द येथील दत्ता सखाराम मोडक, गजानन सखाराम मोडक, पांडुरंग सखाराम मोडक या तीनही भावांची बोरी खुर्द येथील गणेश फुके यांचा दिनांक 10 मार्च 2011 रोजीच्या रात्री निर्घृण खून केल्याच्या आरोपातून निर्दोष मुक्तता केली आहे. घटनेची थोडक्यात हकीकत अशी की बोरी खुर्द येथील गणेश सखाराम फुके यांनी वसंतराव देशमुख, राहणार श्रीरामपूर, यांच्या मालकीचे बोरी खुर्द शिवारातील शेत बटाईने घेतले होते व त्या शेताची रखवाली करण्याकरिता मयत गणेश फुके हे दररोज रात्री जागलेला शेतामध्ये जात असत. दिनांक 10 मार्च 2011 रोजी कोणीतरी अज्ञात इसमाने गणेश फुके यांचा निर्घृणपणे खून केला असा रिपोर्ट पोलीस स्टेशन पुसद शहर येथे दाखल झाला होता. सदरहू रिपोर्टच्या चौकशीत असे निष्पन्न झाले की दिनांक 10 मार्च 2011 रोजी रात्री शरद वसंतराव देशमुख, सागर रामधडे, प्रवीण आडगे आणि अविनाश आडगे यांनी वसंतराव देशमुख यांच्या शेतात मटण पार्टी आयोजित केली होती. त्या पार्टीसाठी मटण विकत घेऊन गणेश फुके यांना नेऊन दिले व मटणाच्या भाजीची तयारी करून ठेवण्यास सांगितले. त्यानंतर शरद देशमुख व त्यांचे वरील मित्र हे वसंतराव देशमुख यांच्या शेतात गेले आणि पार्टी संपल्यावर आपापल्या घरी गेले असे त्यांनी त्यांच्या साक्षमध्ये सांगितले. दिनांक 11 मार्च 2011 रोजी गणेश फुके हे नेहमीप्रमाणे घरी न गेल्यामुळे त्यांची चौकशी करीत त्यांचे नातेवाईक वसंतराव देशमुख यांच्या शेतात गेले असता तो मेलेल्या अवस्थेत शेतातील तखत पोसावर आढळून आला. त्यामुळे माधव फुके यांनी अज्ञात इसमाविरुद्ध रिपोर्ट दिला. चौकशी दरम्यान कौराजी मोडक, दत्ता मोडक, गजानन मोडक व पांडुरंग मोडक यांना सदरहू गणेश फुके यांचा खून केल्याच्या आरोपाखाली अटक करून चौकशी अंती पुसद न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. येथील पोलिसांनी चौकशी दरम्यान एक नवीनच कहाणी तयार करून सदरहू खून हा वसंतराव देशमुख यांच्या शेतात झाला नसून तो बोरी गावाशेजारी असलेल्या दत्ता मोडक यांच्या कोठ्यावर झाला व त्यानुसार चौकशी करून कौराजी मोडक व इतर आरोपी यांच्या विरुद्ध दोषारोप पत्र दाखल केले. त्यामध्ये सरकारी पक्षाच्या वतीने अशी मांडणी करण्यात आली की गणेश फुके हा बोरी तांड्याजवळ असलेल्या कोठ्यामध्ये गेला आणि त्या ठिकाणी कौराजी मोडक व इतर हजर होते. त्यावेळी कौराजी मोडक यांनी गणेश फुके यास तू मला मटण पार्टी करिता का बोलावले नाही या कारणावरून गणेश फुके यास कुऱ्हाडीने मारून त्याचा खून केला व ते प्रेत वसंतराव देशमुख यांच्या कोठ्यावरील तखत पोसावर नेऊन ठेवले. सदरऊ खुनाच्या प्रकरणात चौकशी अंती आरोपी विरुद्ध दोषारोप पत्र दाखल करण्यात आले. त्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण 10 साक्षीदारांच्या साक्ष नोंदवण्यात आल्या. ॲडव्होकेट आदित्य माने यांनी प्रभावीपणे युक्तिवाद केला की सदर खटल्यातील संपूर्ण प्रकरण परिस्थितीजन्य पुराव्यांवर आधारित होते. सरकार पक्ष आरोपींचा गुन्हा बियॉन्ड रिझनेबल डाऊट सिद्ध करण्यात अपयशी ठरला. याशिवाय पोलीस तपास अधिकाऱ्यांनी योग्य दिशेने तपास न करता निर्दोष व्यक्तींना जाणीवपूर्वक या प्रकरणात दोवले असल्याची बाब देखील न्यायालयाच्या निदर्शनात आणून दिल्या.
सदरहू प्रकरणात आरोपींचे वकील म्हणून ॲडव्होकेट आदित्य माने यांनी प्रभावीपणे युक्तिवाद केला व तो युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. तर जवळपास 14 वर्षांनंतर सर्व आरोपींना न्याय मिळालाय.